नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे यशश्री कॉम्प्युटर या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Tally Prime GST entries कशा करायच्या ते शिकणार आहोत. जर तुम्ही GST अंतर्गत व्यवसाय करत असाल किंवा टॅली शिकत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला सुरुवात करूया. Tally Primeमध्ये एंट्री करण्याआधी GSTची हिस्ट्री तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर GSTची जी सुरुवात आहे ती फ्रान्स या देशाने 1954मध्ये केली होती. मॉडेल किंवा जो स्ट्रक्चर होता तो कॅनडाचा होता. GSTमध्ये सुरुवातीला 17 इनडायरेक्ट टॅक्सेस इन्क्लूड केले होते. आत्ता कमी जास्त होऊ शकतात करंट सिच्युएशनमध्ये. GST return जर आपण फाईल नाही केलं तर 5 वर्षाची शिक्षा आहे, जेल आहे. भारतामध्ये 8 सप्टेंबर 2016ला आसाममध्ये सर्वात आधी GSTचं इम्प्लिमेंटेशन झालं होतं. तसं GSTचे जे काही नियम होते, रूल्स होते, ते 1 जुलै 2017ला आपल्या देशामध्ये लागू झाले होते. IGSTचा 269A असा रूल आहे, लॉ आहे. आणि GSTचे जे कौन्सिल आहे त्याचे जे लॉ आहे ते 279 किंवा सेक्शन आहे ते आहे 279A. GSTची कौन्सिल असते मित्रांनो. या कौन्सिलमध्ये खूप सारे मेंबर्स असतात आणि एक प्रेसिडेंट असतो, एक हेड असतो. तर आपल्या देशाचे जे फायनान्स मिनिस्टर आहे, अर्थमंत्री आहे, ते या GST कौन्सिलचे हेड असतात. आणि बाकीचे जे मेंबर्स आहेत ते प्रत्येक राज्याचे फायनान्स मिनिस्टर किंवा वित्तमंत्री ते असतात. आणि या मीटिंगमध्ये किंवा या GST कौन्सिलमध्ये सगळं GST related गोष्टी डिसाईड होतात. तर मित्र, टॅक्स दोन प्रकारचे आहेत, डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स हा असा टॅक्स आहे जो डायरेक्टली आपण गव्हर्नमेंटला पे करतो आणि इनडायरेक्ट टॅक्स हा असा टॅक्स आहे ज्याची टॅक्स पे करण्याची जबाबदारी ही आपण दुसऱ्यावर सोपवतो. डायरेक्ट टॅक्सचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आपला इन्कम टॅक्स.
ठीक आहे. तर हे काही एक्झाम्पल आपण डायरेक्ट टॅक्सचे इथे दिलेले आहेत. इन्कम टॅक्स आहे, कॉर्पोरेशन किंवा निगम टॅक्स आहे, property tax, inheritance tax, gift tax किंवा वेल्थ टॅक्स. आणि इनडायरेक्ट टॅक्स हा असा टॅक्स असतो ज्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही आपण दुसऱ्यावर सोपवतो. जसं की आपण एखादा आयटम परचेस करत आहे, फॉर एक्झाम्पल बुक आपण एक परचेस करत आहे, रजिस्टर. तर रजिस्टर खरेदी करत असताना आपण त्या पुस्तकाची किंमत त्या दुकानदाराला पे करतो. तर त्या पुस्तकासोबत आपण GST पण पे करत आहे, बरोबर. तर या टॅक्सची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी होती ती आपण त्या दुकानदारावर सोपवली. तर अशा प्रकारचा जो टॅक्स आहे त्याला आपण इनडायरेक्ट टॅक्स असं म्हणतो. इनडायरेक्ट टॅक्सचे उदाहरण कस्टम ड्युटी किंवा आपण कस्टम ड्युटी कधी लागतं तर फॉरेन परचेस किंवा सेल आपण करणार तेव्हा, excise duty, service tax, sales tax, VAT, alcohol, दारू फॉर ह्युमन कन्झम्पशन. ठीक आहे. वॅट GSTच्या आधी वॅट लागायचा प्रत्येक आयटम्सवर किंवा प्रत्येक गुड्स आणि सर्व्हिसेसवर. वॅट याला आपण रिपीटेड टॅक्झेशन सिस्टीम पण म्हणत होतो. ठीक आहे. त्यानंतर GSTचे काही रूल्स आहेत, जसं कंपनीचा किंवा बिझनेसचा जो टर्नओव्हर आहे किंवा प्रॉफिट आहे तो 20 लाखांपेक्षा जास्त पाहिजे GST registration करण्यासाठी. आता 1 करोड झालेला आहे. इंटरस्टेट असेल तर इंटरस्टेट म्हणजे काय, तर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात किंवा इतर राज्यांमध्ये आपण इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट करत आहे, खरेदी किंवा विक्री करत आहे, तर त्याला आपण इंटरस्टेट असं म्हणणार. ठीक आहे. आणि ऑनलाईन असेल तर किंवा ई कॉमर्स जसं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारखा जर आपला व्यवसाय असेल तरी आपल्याला GST registration करणं गरजेचं आहे. इतर काही अजून नियम आहेत पण हे बेसिक नियम आहेत. ठीक आहे. तर मित्रो, GSTमध्ये हे चार प्रकारचे बेसिक स्लॅब्स आहेत, जसं 0%, 5%, 12%, 18% आणि 28%. 0%मध्ये, 0 आणि 5%मध्ये जे बेसिक नीड्स आहेत, बेसिक डेली नीड्स आहेत, असे आयटम्स यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. जसं 0%मध्ये मिल्क आहे, एग्स आहे किंवा सिरियल आहे. 5%मध्ये शुगर, टी, कॉफी, ऑइल किंवा कोल यासारखे आयटम्स आहेत. 12%मध्ये बटर, घी. मित्र, मोबाईल आता 18%मध्ये, आधी 12% लागायचा टॅक्स, आता 18% आहे.
ड्रायफ्रूट्स, ठीक आहे. 18%मध्ये सगळे इलेक्ट्रॉनिक आयटम्स जसं TV, laptop, computer, mobiles यासारखे डिव्हायसेस 18%मध्ये आलेले आहेत. हेअर ऑइल आहे, सोप आहे किंवा कॅपिटल गुड्स आहे, यावर 18% GST लागतं. आणि त्यानंतर 28%मध्ये सगळे इम्पोर्टेड किंवा ब्रँडेड जे आयटम्स असतात किंवा शौकीन वस्तू, शौक असलेल्या वस्तू 28%मध्ये. म्हणजे जसं इम्पोर्टेड कार्स असेल BMW, मर्सिडीजसारख्या, सिमेंट असेल, मसाला, shampoo, makeup, cosmetics, branded cars, ठीक आहे. तर यासारखे जे आयटम्स आहेत त्याच्यावर 28% आहे. तर मित्रो, GST पोर्टलवर तुम्ही जेव्हा GST रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरता, तो अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला GST identification number मिळतो. म्हणजे जसं आधार नंबर आहे, पॅन कार्ड नंबर आहे, तसाच GSTचा नंबर असतो. हे तुम्ही बऱ्याचदा जर मार्केटमध्ये काही खरेदी करायला गेलात तर तुम्हाला त्या दुकानदाराच्या जो बोर्ड असतो, नेमप्लेट असतो, तिथे तुम्हाला हा नंबर दिसेल. त्याला आपण GST identification number किंवा शॉर्टमध्ये GST in असं म्हणतो. तर हा नंबर 15 डिजिटचा असतो. तर या 15 डिजिटमध्ये पहिले 2 डिजिट जे आहे ते असतात स्टेट कोड. म्हणजे प्रत्येक राज्यांना एक कोड दिलेले आहेत त्यांचे त्यांचे. जसं आपल्या नंबर प्लेटवर MH 27 आहे, MH 30 आहे. तर 27 दिसल्याबरोबर आपण सांगू शकतो की ही अमरावतीची गाडी आहे. तर तसंच आपल्या GST नंबरमध्ये पहिले 2 डिजिट जर आपण बघितले तर आपल्याला कोणत्या स्टेटचा तो कोड आहे हे आपण सांगू शकतो. तर जसं महाराष्ट्राचा 27 आहे, 09 हा दिल्लीचा असेल, मध्य प्रदेशचा 26 वगैरे, हे असे प्रत्येक राज्यांचे कोड आहेत. ठीक आहे. तर पहिले 2 डिजिट हे राज्यांचे कोड झाले. त्यानंतर पुढचे जे 10 डिजिट आहेत ते पॅन कार्ड नंबर आहे. म्हणजे GST registration करत असताना जो पॅन कार्ड आपण अपलोड केला असेल किंवा जो पॅन नंबर दिला असेल तो नंबर इथे येईल. त्यानंतर हा जो 1 आहे, हा 1 आहे, याला आपण म्हणतो एंटिटी नंबर. एंटिटी नंबर म्हणजे काय, तर या पॅन कार्ड होल्डरच्या नावावर किती बिझनेसेस आहेत. 2 बिझनेस असतील तर इथे 2 येतील, 3 बिझनेस असेल तर 3 नंबर येईल. तर जितके बिझनेस असेल तो नंबर इथे येईल, तो काउंट इथे येईल. त्यानंतर हा इथे बाय डिफॉल्ट एक अल्फाबेट असतो, तर तिथे Z पण असू शकतात किंवा 26 अल्फाबेटपैकी काही पण असू शकतो. आणि हा रँडम नंबर असतो शेवटी 5. तर असा हा 15 डिजिटचा GST identification number किंवा GST in.
तर मित्रो, GSTचे चार प्रकार आहेत: CGST, SGST, UTGST आणि IGST. जर सेम स्टेट असेल, म्हणजे एकाच राज्यामध्ये खरेदी पण होत आहे आणि एकाच राज्यामधून विक्री पण होत आहे, तर त्याला त्यावेळेस आपण CGST आणि SGST असे दोन प्रकारचे GST कस्टमरकडनं कलेक्ट करतो. युनियन टेरिटरी असेल, युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश, जसं दिल्ली आहे, पॉंडिचेरी आहे, अंदमान निकोबार, दमन दीव, लक्षद्वीप, लद्दाख, जम्मू काश्मीर यासारखे जे राज्य आहे त्याला आपण केंद्रशासित प्रदेश म्हणतो. म्हणजे त्या राज्यांवर केंद्राचा कंट्रोल असतो, त्यामध्ये त्या राज्यांमध्ये मुख्यमंत्री नसतात. ठीक आहे. तर असे जे राज्य आहे तर त्या राज्यांमध्ये आपण CGST आणि UTGST हे कलेक्ट करतो. एका राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये जर आपण इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट करत आहे तर तेव्हा फक्त एकच GST घेतो, तो म्हणजे IGST. ठीक आहे. यामध्ये CGSTचा अर्थ होतो Central Goods and Service Tax. हा जो GST आहे हा आपण सेंट्रल गव्हर्नमेंटला पे करतो आणि SGST जो आहे तो झाला State Goods and Service Tax. तर हा जो पार्ट आहे हा स्टेट गव्हर्नमेंटला जातो. ठीक आहे. CGST central government पुन्हा. ठीक आहे. UTGST म्हणजे Union Territory Goods and Service Tax आणि IGSTचा अर्थ होतो Integrated Goods and Service Tax. Integrated म्हणजे काय, तर CGST आणि SGST याला एकत्र करून एक टॅक्सचा प्रकार तयार केलेला आहे, तो म्हणजे IGST. हा पूर्ण GSTचा पर्सेंटेज असतो आणि बाकीच्या प्रकारांमध्ये GST अर्धे अर्धे होतात, म्हणजे अर्धे CGST, अर्धा SGST. ठीक आहे. IGSTला आपण डेस्टिनेशन GST पण म्हणतो. म्हणजे काय, तर वस्तू किंवा आयटम्स ज्या राज्याला मिळत आहे किंवा जो राज्य रिसीव्ह करत आहे त्या राज्याला हा टॅक्स मिळतो. त्यानंतर एक पार्ट आहे इनपुट GST आणि आउटपुट GST. Input GST जेव्हा रॉ मटेरियल्स आपण खरेदी करणार किंवा इलेक्ट्रिसिटी, फर्निचर किंवा जे काही आपण एक्सपेन्सेस पे करणार तेव्हा इनपुट GST, तर पेमेंटच्या वेळेस आपण इनपुट GST म्हणणार त्याला किंवा इनपुट GST लागू होईल. आणि आउटपुट GST म्हणजे काय, तर गुड्स अँड सर्व्हिसेस जे फिनिश गुड्स आहेत, फिनिश गुड्स अँड सर्व्हिसेस म्हणजे आपण जर सेल करत आहे किंवा आपण रिसीव्ह करत आहे काही, तर तेव्हा आपल्याला आउटपुट GST लागू करायचं आहे.
तर मित्रो, जर आपल्याला GST return calculate करायचा असेल तर तो कसा करायचा हे आपण एका एक्झाम्पलमधून शिकूया. तर मित्रो, इथे एक ट्रान्झॅक्शन दिलेलं आहे, purchase of mobile of ₹100. ठीक आहे, म्हणजे 100 रुपयाला आपण एक मोबाईल खरेदी केला तर त्यावर 18% GST लागणार आहे, बरोबर. तर 100 प्लस 18% GST total bill होईल 118 रुपयाचा. ठीक आहे, आता हाच मोबाईल आपण सेल करत आहे 120 रुपयाला, तर 120 प्लस 120चे 18% ते होतात 22 रुपये. ते 120 प्लस 22 टोटल बिल होईल 142चं. ठीक आहे, तर आपण आत्ताच बघितलं की जर खरेदी करत असेल तर हा झाला इनपुट GST आणि सेल करत असेल तर हा झाला आउटपुट GST. तर GST return कसा कॅल्क्युलेट करायचा? GST return calculate करण्यासाठी तुम्हाला output GST minus input GST करावं लागेल, म्हणजे 22 रुपये मायनस 18 रुपये, तर आपला GST return इथे कॅल्क्युलेट होईल. म्हणजेच 22मधून 18 गेले, 4 उरले, तर GST return आले 4 रुपये. ठीक आहे, का बरं असं? तर हे जे जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हा हे 18% GST आपण ऑलरेडी गव्हर्नमेंटला पे केलेलं आहे, बरोबर. तर या सेल ट्रान्झॅक्शनमध्ये पुन्हा 18% पे करण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 22मधून आपण जे पे केलेले आहेत गव्हर्नमेंटला ते मायनस करायचे आहेत आणि उरलेले पैसेच आपल्याला गव्हर्नमेंटला पे करायचे आहेत. ठीक आहे, उरलेला जो टॅक्स आहे तोच गव्हर्नमेंटला पे करायचा आहे. तर हा एक फायदा आहे आपल्या GSTचा. मला आशा आहे की इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता आपण Tally Prime एंट्रीज कशी करायचे ते आपण शिकूया. तर मित्र, इथे आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर ही एंट्री आपण आपल्या टॅली सॉफ्टवेअरमध्ये करणार आहे. परचेसची एंट्री करायची आहे. ठीक आहे, तर इथे बिल नंबर दिलेला आहे, पार्टी नेम्स दिलेले आहेत, ग्रुप दिलेले आहेत, item names, GST rate, quantity आणि त्या क्वांटिटीचे रेट किंवा त्या आयटमचे रेट्स. ठीक आहे, तर मित्रो, जसं इथे आपल्याला GST rate 18% दिलेला आहे, तर CGST 9% आणि SGST 9% असं आपल्याला या प्रत्येक आयटमला ते GST rate apply करायचे आहे. ठीक आहे, तर इथे मित्र आपल्याला काय काय क्रिएट करावं लागेल ते आपण पाहूया. ठीक आहे, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये लेजर क्रिएशन आणि कंपनी क्रिएशन हे आपण शिकलो होतो आणि प्लस वाउचर एंट्री पण शिकलो होतो. ठीक आहे, तर इथे आपल्याला पार्टी नेम्स तयार करायचे आहेत, म्हणजे पार्टी नेमचे लेजर्स तयार करायचे आहेत. त्यानंतर हे जे ग्रुप दिलेले आहेत हे आपल्या स्टॉक आयटमचे दिलेले आहेत, ते स्टॉक आयटम पण आपल्याला तयार करायचे आहेत आणि हे तयार करत असताना आपल्याला ही सगळी इन्फॉर्मेशन तिथे फिलअप करायची आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण स्टॉक आयटम तयार करून घेऊ. स्टॉक आयटम आणि स्टॉक ग्रुप तयार करून घेऊ.
तर सर्वात आधी तुम्हाला कंपनी तयार करायची आहे. कंपनी तयार करण्याआधी जी कंपनी ऑलरेडी ओपन आहे ती बंद करायची. तर बंद करण्यासाठी कीबोर्डवरून F3 button press करा किंवा या व्हर्टिकल मेनू बारवर कंपनी हा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वर शट कंपनी हा ऑप्शन दिसेल. शट कंपनीवर 3 वेळा एंटर प्रेस करा, म्हणजे तुमची जी कंपनी सुरू होती ऑलरेडी ती बंद होईल. आता नवीन कंपनी तयार करण्यासाठी अप ॲरो प्रेस करून क्रिएट कंपनी आणि एंटर. कंपनीचं नाव, त्यानंतर इथे स्टेट सिलेक्ट करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर इथे मी सिलेक्ट करणार आहे उत्तर प्रदेश. बाकीचे डिटेल्स तुम्ही इथे फिलअप करू शकता. तर मित्र, मी इथे GSTला येस करणार आहे. त्यानंतर आपला स्टेट उत्तर प्रदेश रेग्युलर, इथे मी GST number टाकणार आहे. तर असं इथे GST इनमध्ये GST number टाकला. त्यानंतर इथे पिरियडिसिटी ऑफ GSTR 1 आहे, म्हणजे तुम्ही GST return कसं फाईल करणार आहात, मंथली करणार आहात की क्वार्टरली. तर मी इथे मंथली सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर ई-वे बिलला नो आणि एंटर प्रेस करून ही डिटेल्स सेव्ह करणार आहे. बाकी एंटर एंटर प्रेस करून सेव्ह. तर अशा प्रकारे आपण GSTचा सेटअप केलेला आहे. सेटअप केल्यानंतर आपल्याला मित्र स्टॉक आयटम तयार करायचे आहेत. स्टॉक आयटम तयार करण्यासाठी तुम्हाला क्रिएट या ऑप्शनवर जायचं आहे. क्रिएट नंतर इथे इन्व्हेंटरी मास्टरमध्ये स्टॉक आयटम, इथे पहिला आयटम आहे माऊस आणि त्याचा ग्रुप आहे कॉम्प्युटर पार्ट्स. ठीक आहे, आणि युनिट आहे पीसेस. इथे नाव येईल माऊस. त्यानंतर अंडरमध्ये आपल्याला ग्रुप सिलेक्ट करायचा आहे, तो म्हणजे आपला कॉम्प्युटर पार्ट्स. तर तो पण आपण क्रिएट करून घेऊ इथे. त्यानंतर इथे आपल्याला युनिट सिलेक्ट करायचे आहे, तर तो पण आपल्याला क्रिएट करावा लागेल.
या लिस्टमधून तुम्ही तुमचा युनिट इथे सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, तर इथे अंडरमध्ये आपण ग्रुप क्रिएट केला आणि युनिट्समध्ये पण युनिट आपण क्रिएट केले. ठीक आहे, आता मित्रो इथे आपल्याला GST applicability असा एक ऑप्शन विचारत आहे, तिथे अप्लिकेबल आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. HSN number असेल तर इथे द्यायचा किंवा एंटर प्रेस करून तुम्ही या GST रेटवर या. GST rate डिटेल्समध्ये second option specify details here हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर टॅक्सेबल आणि माऊसवर आपल्याला GST किती पर्सेंटेज घ्यायचे ते पर्सेंटेज आपल्याला इथे टाकायचे. तर माऊसवर आहे 18%, तर इथे आपल्याला IGSTमध्ये 18% सिलेक्ट करायचं आहे. तर पहा मित्रो, इथे आपण IGSTमध्ये 18% टाकल्याबरोबर CGST 9% आणि SGST किंवा UTGST याचे रेट 9% हे ऑटोमॅटिक आलेले आहेत. ठीक आहे, आणि एंटर एंटर प्रेस करून सेव्ह करून द्या. तर अशा प्रकारे तुम्ही स्टॉक आयटम तुमच्या Tally Prime सॉफ्टवेअरमध्ये क्रिएट करू शकता. दुसरा आयटम आहे मित्रो कीबोर्ड, त्याचा ग्रुप कॉम्प्युटर पार्ट्स आणि युनिट आहे पीसेस आणि GST rate आहे 18%. आता मित्रो इथे ग्रुप तुम्हाला पुन्हा तयार करण्याची आवश्यकता नाही, इथे डायरेक्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता कॉम्प्युटर पार्ट्स, पीसेस. ठीक आहे, त्यानंतर स्पेसिफाय डिटेल्स here आणि 18%. तिसरा आयटम आहे मित्रो USB hub, तो पण कॉम्प्युटर पार्ट्स, पीसेस, त्यानंतर स्पेसिफाय डिटेल्स here आणि 18%. आणि चौथा स्टॉक आयटम आहे आपला मॉनिटर. तर अशा प्रकारे मित्रो तुम्ही stock item, stock group, pieces, आपले युनिट आणि GSTचं रेट्स हे तुम्ही एकाच ठिकाणी टाकू शकता. ते म्हणजे क्रिएट नंतर स्टॉक आयटम. ठीक आहे, स्टॉक आयटममध्ये स्टॉक आयटमचे नाव टाकायचे, त्यानंतर ग्रुप सिलेक्ट करायचा किंवा क्रिएट करायचा, त्यानंतर युनिट्स क्रिएट करायचे आणि इथे तुमचं GSTचं जे काही रेट्स आहेत ते इथे टाकायचे.
त्यानंतर मित्रो, जर तुम्हाला वाउचर एंट्री करायची आहे तर वाउचर एंट्री करण्यासाठी आपल्याला यायचं आहे वाउचर्समध्ये. वाउचर्समध्ये आल्यानंतर जसं की आता हे जे ट्रान्झॅक्शन आहे ते आहे परचेसचं ट्रान्झॅक्शन. ठीक आहे, तर मी इथे वाउचर्स ओपन केल्यानंतर F9 कीबोर्डवरून F9 button press करणार म्हणजे आपलं परचेस वाउचर ओपन होईल. आणि मित्रो, आपल्याला आयटम इनव्हॉइस या मोडमध्येच एंट्री करायची. तर मोड चेंज करण्यासाठी तुम्ही इथे जाऊ शकता. आपल्या व्हर्टिकल मेनू बारवर हे इथे ऑप्शन आहे चेंज मोडचा, त्याचे शॉर्टकट आहे Ctrl+H. तर कीबोर्डवरून Ctrl+H press केल्यानंतर इथे तीन मोड्स येतील, आयटम इनव्हॉइस, Accounting Invoice आणि ॲज वाउचर. तर GST च्या एंट्रीज करण्यासाठी तुम्हाला आयटम व्हॉइसमध्येच एंट्री करायची. ठीक आहे, त्यानंतर इथे सप्लायर इनव्हॉइस नंबर आहे. तर इनव्हॉइस नंबर म्हणजे आपला बिल नंबर. तिथे 1 असा बिल नंबर आहे, तर इथे 1 असं टाकणार मी. इथे परचेसची डेट येईल, म्हणजे कोणत्या तारखेला आपण परचेस केलेलं आहे ती तारीख इथे टाकायची. त्यानंतर पार्टी अकाउंट नेम, तर पार्टी अकाउंट नेममध्ये आपल्या पार्टीचं नाव राज कॉम्प्युटर आणि तो UPचाच आहे. तर इथे आपल्याला तो पार्टीचं नाव क्रिएट करावं लागेल. तर क्रिएट करण्यासाठी मी इथे क्रिएट ऑप्शनवर जाईल. तर पहा, क्रिएटवर क्लिक केल्यानंतर इथे आपली लेजर क्रिएशनची स्क्रीन आलेली आहे. तर डायरेक्ट मी इथं वाउचर एंट्रीच्या स्क्रीनवरूनच मी लेजर क्रिएट करू शकतो. याचा ग्रुप मित्र आपल्याला सन्ड्री क्रेडिटर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे मित्र तुम्ही स्टेट सिलेक्ट करायला विसरू नका. ठीक आहे, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यावरच आपल्या CGST, SGST किंवा IGST म्हणजे कोणत्या प्रकारचा GST लागू होईल ते डिपेंड करतो. तर हा स्टेट सिलेक्ट करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर एंटर एंटर प्रेस करून तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यानंतर इथे मित्र आपल्याला परचेस लेजर विचारलेलं आहे, तर परचेस लेजर पण आपल्याला इथे क्रिएट करावं लागेल. ठीक आहे, तर इथे येईल पार्टीचं नाव, इथे येईल परचेस अकाउंट. त्यानंतर आपल्याला इथे नेम ऑफ आयटम एंटर करायचे आहे. ठीक आहे, तर आपला पहिला जो आयटम आहे तो आहे माऊस.
क्वांटिटी आहे 10 पीस आणि रेट आहे 75 रुपये. क्वांटिटी 10, रेट आहे 75. त्यानंतर कीबोर्ड 10 आणि 150. USB hub 15 आणि 25. 15 क्वांटिटी, 25 रेट. आणि मॉनिटर आहे 8 पीस आणि 4500 रुपये. मॉनिटर आहे 8 पीस आणि 4500 रुपये. तर मित्रो, हे आपण चारही आयटम्स इथे टाकलेले आहेत. क्वांटिटी आणि रेट हे आपण इथे एंटर केलेले आहे. त्यानंतर मित्रो, आपल्याला ही जी इथे टोटल निघालेली आहे या आयटम्सची, या टोटलच्या खाली आपल्याला GST enter करायचं आहे. तुम्ही पुन्हा एकदा एंटर प्रेस करून या टोटलच्या खाली येईल आणि इथे मित्रो आपल्याला पुन्हा जे GSTचे लेजर्स आहेत ते क्रिएट करावं लागेल. तर क्रिएट करण्यासाठी कीबोर्डवरून Alt+C हे प्रेस करा. प्रेस केल्यानंतर पुन्हा आपण लेजर क्रिएशनच्या स्क्रीनवर येऊ. इथे आपल्याला CGST, SGST याचे लेजर्स तयार करायचे. तर मित्रो, जसं की CGST किंवा SGST हा टॅक्सचा प्रकार आहे, तर इथे आपण त्याचा जो ग्रुप आहे तो ड्युटीज अँड टॅक्सेस सिलेक्ट करणार. त्यानंतर GST कोणत्या प्रकारचा टॅक्स आहे, तर इथे CGST मी सिलेक्ट करणार आणि एंटर एंटर प्रेस करून सेव्ह करून टाकायचं. तर जसं मी सेव्ह करणार, जसं तो लेजर क्रिएट होईल तसंच आपल्या GST पण इथे कॅल्क्युलेट होईल. तर CGST हा 9% कॅल्क्युलेट झालेला आहे. इथे एंटर प्रेस केल्यानंतर पुन्हा Alt+C म्हणजे आपल्या लेजर क्रिएशनची स्क्रीन येईल. इथे मी दुसरा GST तयार करतो, म्हणजे आपला SGST, duties and taxes, त्यानंतर GST, हा SGST आहे. तर आपला SGST पण इथे ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल. ठीक आहे. आता मित्र, तुम्हाला मी GSTचा टॅक्स अनालिसिस दाखवतो. तर टॅक्स अनालिसिस पाहण्यासाठी कीबोर्डवरून Alt+A press करा. तर जसं मी Alt आणि A press केलं तसं इथे GST tax अनालिसिसची विंडो ओपन झालेली. तर पहा मित्र, इथे आपल्याला प्रत्येक आयटम्सचे टॅक्स किंवा टॅक्सेबल व्हॅल्यूवर किती पर्सेंट टॅक्स लागलेला आहे ते आपल्याला इथे दिसत आहे. ठीक आहे.
इथे डिटेलवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे पूर्ण हे दिसत आहे. पहा, इथे CGST 9% आणि SGST 9%, बरोबर. कीबोर्डवर पण CGST 9%, SGST 9%, बरोबर. तर हे ऑटोमॅटिक कॅल्क्युलेटिंग. तर मित्रो, आपण अशा प्रकारे GSTची एंट्री आपल्या टॅली सॉफ्टवेअरमध्ये करतो. मला आशा आहे मित्रो की तुम्हाला GST समजलं असेल आणि Tally Prime GSTची Entry कशी करायची ते लक्षात आलं असेल. GSTच्या रिपोर्ट्स पाहण्यासाठी गेटवे ऑफ टॅलीवर या, त्यानंतर डिस्प्ले मोर रिपोर्ट्स आणि इथे GST reports. तर मित्रो, इथे तुम्ही GSTR 1, GSTR 2B, GSTR 3B हे सगळे रिपोर्ट्स तुम्ही इथे पाहू शकता. इथे तुम्हाला कोणतेच ट्रान्झॅक्शन दिसणार नाही, ते यासाठी कारण आपण जो GST registration number घेतलेला आहे किंवा GST identification number घेतलेला आहे तो सॅम्पल म्हणून घेतलेला आहे, सॅम्पल कोड घेतलेला आहे, ठीक आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला अनसर्टन ट्रान्झॅक्शन दिसत आहे, म्हणजे त्यामध्ये करेक्शन्स आहेत. तर GST registration details नाही आहेत राज कॉम्प्युटरच्या किंवा इनव्हॅलिड आहे म्हणून ते इथे आपल्याला डिटेल्स दिसत नाही. पण तुमच्याकडे जर GST number असेल आणि तुम्ही GSTच्या एंट्रीज करत असाल तर तुम्हाला इथे रिपोर्ट दिसेल. तर आज आपण Tally Prime GST entries कशा करायच्या हे शिकलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि यशश्री कॉम्प्युटर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी उपयुक्त व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.